तर मंडळी, आज आहे रथाचा दिवस. आज इकडे सेवागिरी महाराजांचा रथ होता. तर आज आम्ही बाजारच्या निमित्तानं बाहेर पडलो होतो. म्हटलं चला तुम्हाला रथही दाखवता येईल, कारण संध्याकाळी खूप गर्दी असते तर बाहेर पडणं होत नाही. तर बाजार करायचा होता. रविवारच्या दिवशी बाजार असतो इकडं, पण यात्रेमुळे काय बाजार भरला नव्हता. मग चला म्हणलं मंडईतूनच थोडंफार जे पण काय भाजीला लागणार होतं तेवढं घेतलं आणि त्याच्याबरोबर थोडासा गावरान मेवा पण घेतला. आणि जाता जाता कुल्फी खायचा जरा विचार केला. थोडीशी थंडी कमीच होती, एवढी पण थंडी नव्हती यावर्षी. मग घेतली होती पंजाबी कुल्फी आणि जाता जाताच खावी म्हटलं, कारण घरी सगळ्यांना विचारलं, सगळ्यांना सर्दी कणकणी असल्यामुळं कुणाला काय घेतली नाही. मग आम्ही दोघांनी जाता जाता कुल्फी खाल्ली. आणि तुम्हाला दाखवते गावरान मेवा म्हणजे मला फक्त फरसाणा, चिरमुरे असं काही काही मी घेतलं होतं, जे मला तिकडं खायला भेटत नाही, जलेबी वगैरे जे तिकडं काय मला असं गरमागरम खायला भेटत नाही, ते मी इकडं घेतलं होतं. संध्याकाळचा तुम्हाला व्ह्यू दाखवते. हे सेवागिरी महाराजांचं मंदिर आहे, जे आमच्या गच्चीतून दिसतं आणि मस्त असा व्ह्यू आहे, लाइटिंग आहे. तर चला म्हणजे फूड ब्लॉग बघायला विसरू.